जळगाव ग्रामीण मतदारसंघात ठाकरे गटाकडून हवेत ललकारी. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्या दौऱ्यानंतरही ठाकरे गटाकडून उमेदवाराबाबत उदासीनता. पक्षाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने इच्छुकांची ही घालमेल. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेची मुलख मैदान तोफ म्हणून ओळख असलेले गुलाबराव पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे गटात प्रवेश केला. मात्र गुलाबराव पाटलांनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय एकनाथ शिंदेसह उद्धव ठाकरेकडून कायम गुलाबराव पाटलांना निशाणा करण्यात आला. एवढेच नाही तर गद्दारी केल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे यांच्यासह आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे यांनी गुलाबराव पाटलांच्या मतदारसंघात सभा घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सत्तांतरानंतर गुलाबराव पाटलांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघात मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे दुरावले होते. तर संजय राऊत यांनी थेट गद्दारांना गाडायचं आव्हान दिल्याने गुलाबराव पाटलांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट निवडणूक लढणार असल्याचे चित्र स्पष्ट केले होते. त्यामुळे उमेदवारी मिळण्याच्या आशेने जळगाव ग्रामीण मतदारसंघातील अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवी झाल्या होत्या. पण एकाच वर्षात सहानुभूतीच्या जोरावर गुलाबराव पाटलांपासून दुरावलेले अनेक कार्यकर्ते पुन्हा गुलाबराव पाटलांकडे परतले असून त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाची सहानुभूतीची लाट ओसरली गेली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे एवढेच नाही, संजय राऊत यांनी देखील जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा दौरा करून गुलाबराव पाटलांच्या विरोधात निवडणूक लढण्याची ललकारी दिली होती. त्यामुळे जळगाव ग्रामीण मतदारसंघाची जागा ही शिवसेना ठाकरे गटाकडे राहणार असल्याने इच्छुक उमेदवारांच्याही आशा पल्लवी झाल्या होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराला जळगाव ग्रामीण मतदारसंघात मिळालेले मतदान व नुकताच संजय राऊत यांनी जळगाव ग्रामीण मतदारसंघाला केलेला दौरा यानंतर कुठेही शिवसेना ठाकरे गटाची गुलाबराव पाटलांच्या विरोधातील ललकारी ही हवेत उडाली की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. त्याचे कारण इच्छुक उमेदवाराबाबत पक्षाकडून उदासीनता वाढली असून उमेदवारीबाबत पक्षाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने इच्छुकांची घालमेल वाढली आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचे कारण पुढे करत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जळगाव ग्रामीण मतदारसंघावर दावा केला जात असून त्यामुळे सुरुवातीच्या काळात उमेदवारी आपल्या पदरात पडेल अशा आशेने उद्धव ठाकरे यांना साथ देणाऱ्या इच्छुक उमेदवारांची चिंता वाढली आहे. जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेल्यास नाराज इच्छुकांमुळे पक्षां पक्षांतराचा देखील मोठा फटका शिवसेना ठाकरे गटाला बसू शकतो. जळगाव जिल्ह्यात सहानुभूतीच्या जोरावर लोकसभा निवडणुकीत महायुतीच्याच पक्षातील नेत्याला फोडून शिवसेना ठाकरे गटाने लोकसभेची उमेदवारी दिली होती. मात्र ठाकरेंचा हा प्रयोग स्पेशल अपयशी ठरल्याने विधानसभा निवडणुकीत मोठं रिस्क फॅक्टर ठाकरे गटाला ठरण्याची शक्यता आहे.
त्यामुळे कुठलाही धोका न पत्करण्याची भूमिका ही ठाकरे गटाच्या नेत्यांनी घेतल्याने इच्छुकांच्या आशेवर काहीसे विरजण पडले असून महाविकास आघाडीत पक्ष वाटपात जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा कुठल्या पक्षाला मिळणार याकडे आता इच्छुक डोळ्यात तेल घालून लक्ष लावून बसले आहेत.
आज आम्ही बैठकीसाठी आलेलो होतो. बैठकीमध्ये विधानसभेच्या बाबतीत चर्चा झालेली आहे की बुवा आपला उमेदवार जे आहेत ते गुलाबराव पाटील तर आहेच, परंतु समोरचा उमेदवार कोण आहे आजही आम्हाला माहिती नाही. तरी ही जागा जी होती ती उबाठाला सुटलेली होती, उबाठा मागत होती आणि उबाठा असं म्हणत होती की आमच्याशिवाय या विधानसभेला कोणी पैलवानच नाही आहे. पण आज ते नागी टाकलेली आहे, हिंमत हारलेली आहे, त्यांची इच्छाशक्ती मरण पावलेली आहे, त्याच्यामुळे ते उभेच राहू शकणार नाही आणि कोण उभं राहतं हे आज आम्हाला काही माहिती नाही. आम्हाला आम्ही उलट पैलवान पाहतोय, पण पैलवान समोर दिसतच नाही आहे. पैलवान समोर दिसत नसल्यामुळे मला वाटत नाही की उबाठाची ताकद आहे असं, संपलेली आहे त्यांची ताकद पूर्ण, उबाठाची ताकद.